शेतीमाल, भाजीपाला, फळे आणि धान्याचे दर दुप्पट करावे तसेच साखरेचे दर दुप्पट म्हणजेच 31 ते 62 करण्याविषयी मागणी करणारा प्रस्ताव सहकार संस्था प्रतिनिधी दिनकर आदिनाथ चव्हाण यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर यांना दिला होता. या प्रस्तावाला प्रतिसाद देऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शेतीमाल, भाजीपाला, फळे व धान्याचे दर तसेच साखरेचे दर दुप्पट करण्याविषयी ठराव मंजूर करून शासनाला पाठवला आहे आणि त्या ठरावाची प्रत दिनकर चव्हाण यांना दिली आहे. तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेनं देखील ठराव करून शासनास पाठवलाय. त्याबद्दल दिनकर आदिनाथ चव्हाण यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती व जिल्हा मध्यवर्ती बँकेचं हार्दिक अभिनंदन केलं आहे. यापूर्वी देखील 2017 साली विठ्ठल कारखाना, पांडुरंग कारखाना, चंद्रभागा कारखाना, आमसभा, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीनं अशाच पद्धतीनं ठराव केला होता. त्याचा परिणाम म्हणून त्यावेळी देखील शेतमाल व साखरेचे दर वाढले होते. साखरेचे दर त्यावेळी 21 वरून 31 वर गेले होते. त्याच पद्धतीनं आता शासनास ठराव पाठवल्यामुळे शेतीमालाचे व साखरेचे दर वाढण्यास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे सहकार संस्था प्रतिनिधी दिनकर आदिनाथ चव्हाण यांनी या सर्व संस्थांचं हार्दिक अभिनंदन केलं आहे.